नागपूरची हर्षिनी कान्हेकर भारताची पहिली महिला फायर फायटर. ऐकून आश्चर्य वाटलं ना? कारण अग्निशमन आणि फायर फायटर्स असे शब्द ऐकले की साहजिकच निळे कपडे घातलेल्या डॅशिंग पुरुषाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. पण याच पुरुषप्रधान क्षेत्रात पाऊल ठेवत हर्षिनीने इतिहास रचला. लहानपणापासूनच तिला भारतीय सैन्यात जायचं होतं, म्हणून तिने वायुसेनेची परीक्षा देखील दिली होती. पण तिथे अपयश पदरी पडल्यावर खचून न जाता फायर फायटर कॉलेजमध्ये तिने प्रवेश घेतला. संपूर्ण पुरुष असलेल्या कॉलेजमध्ये ती एकटी महिला होती. लोकांच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करत तिने स्वतःवर लक्ष केंद्रित केले. नागपूरच्या नॅशनल फायर सर्व्हिस कॉलेजमधून ग्रॅज्युएट झाल्यावर तिची दिल्लीला पहिली पोस्टिंग झाली. दोन हजार दहामध्ये तिची मुंबई ड्रिलिंग सेवेत बदली झाली. हेलिकॉप्टरमध्ये चढण्यासारख्या ऑफशोर सेवा हाताळणारी ती भारतातील पहिली महिला बनली. आग, महापूर, वन्यजीवांचा हल्ला, इमारती कोसळणे यांसारख्या अनेक तणावपूर्ण परिस्थितीत हर्षिनी जीवाची तमा न बाळगता काम करते. आज हर्षिनीचा हा प्रवास पाहून कित्येक मुलींना या क्षेत्रात पाऊल ठेवण्याची प्रेरणा मिळाली आहे. हर्षिनी, तुमच्या या प्रेरणादायी प्रवासाला the better इंडियाचा सलाम. अशाच प्रेरणादायी गोष्टी बघण्यासाठी फॉलो करा the better India मराठीला.